बातमी पुण्यामधून. पुण्यातल्या खेड तालुक्यामध्ये रोड रोमियोंची दहशत पसरलेली आहे. मुलींची छेड काढणं, जाब विचारणाऱ्या वडिलांचा खून करणं अशा पद्धतीचे कारनामे यांनी केलेत. कोयत्यानं वार करत मुलीच्या वडिलांचीच त्यांनी हत्या केली. खेड पोलिसांकडून दोन आरोपींवरती या संदर्भातल्या गुन्ह्याची देखील नोंद झाली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी अमोल दरेकर आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. अमोल, आणखीन एक अशा पद्धतीचा प्रकार पुण्यामध्ये घडतोय, अधिक काय माहिती आहे?
नक्कीच या ठिकाणी खेड तालुक्यातील कडूस या गावामध्ये आपल्या मुलीचा खरं तर आबरू वाचवण्यासाठी वडिलांना ज्यांनी त्यांच्या विरोधात जी घटना केलेली होती त्यांच्याशी थोडीशी चर्चा करत असताना जी बाचाबाची झालेली आहे त्यामध्ये खरं तर या दोन मुलांनी तिच्या वडिलांना अक्षरशः कोयत्याने मारहाण कोयत्याने वार करून त्याचा खून केल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे.
जी जी
आणि संबंधित आरोपींना या ठिकाणी राजगुरुनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. या परिसरामधलं वातावरण अत्यंत तणावाचं असून या ठिकाणी खेड पोलीस प्रशासन आता पुढील तपास करत आहे.
जी धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.